जय महाराष्ट्र. मी SK Chand आपले TV9 माझा न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. बघूया आजचे विशेष बातमीपत्र.
आज दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी ढाणकी शहरात संविधान दिन उत्सव साजरा करण्यात आला. या संविधान दिनाचे औचित्य साधून ढाणकी शहरातील संविधान चौकामध्ये सुरक्षा वाढवण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला आहे. स्वप्नील चिकाटे मित्रमंडळ ढाणकी यांच्या वतीने ढाणकीच्या संविधान चौकामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून CCTV camera भेट देण्यात आले आहे. हा CCTV camera Bitargaon police ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले आहे. या कार्यक्रमाप्रसंगी स्वप्नील चिकाटे त्यांच्या मित्रपरिवारांनी संयुक्तपणे ही महत्त्वपूर्ण भेट दिली आहे. यावेळी प्रतिष्ठित व्यापारी अभय कोठारी, माजी सैनिक तुळशीराम गायकवाड, रमेश झिंजाडे, अप्पाजी गायकवाड इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. संविधान दिनासारख्या महत्त्वाच्या दिवशी सुरक्षा अवस्थेत भर घालणाऱ्या या उपक्रमाबद्दल पोलीस उपनिरीक्षक सागर अन्नमवार यांनी स्वप्नील चिकाटे मित्र मंडळाचे विशेष कौतुक केले आहे. परिसरातील कायदा व सुव्यवस्था राखण्यास मदत होईल असे मत व्यक्त केले आहे. ब्युरो रिपोर्ट, TV9 माझा लाईव्ह न्यूजसाठी मिलिंद चिकाटे, ढाणकी.